नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव इंगोले वेदांती शिवाजी. मी इयत्ता 8वी क ची विद्यार्थिनी. श्यामची आई या कथा मालिकेतील 31वी कथा सादर करणार आहे. त्या कथेचे नाव आहे लाडघरचं तामस तीर्थ. आमच्या लहानपणी आईचे सांधे दुखत असे. त्यावेळी तिनं लाडघरच्या देवीला एक नवस केला होता. लाडघर हे ठिकाण दापोली तालुक्यातच समुद्रकाठी सुंदर गाव आहे. तिथं तामस तीर्थ आहे. या ठिकाणी एका जागी समुद्राचे पाणी लालसर दिसते, त्यामुळे त्याला तामस तीर्थ असे म्हणतात. तो नवस फेडायचा राहिला होता. त्यासाठी लाडघरच्या देवीला लाकडाची बाहुली, लाकडाचा कुंकवाचा करंडा, खण नारळ घेऊन आई पालघरून दापोलीला येणार होती व मी तिला घेऊन लाडघरला जायचं ठरवलं होतं. आई केव्हा येते याची तर मी वाटच पाहत होतो, कारण आई कितीतरी वर्षांनी पालघर बाहेर पडणार होती. ठरल्याप्रमाणे आई दापोलीत आली. मी गाडी ठरवली व पहाटेच निघालो. 7 कोसाचं म्हणजे 3 किलोमीटरचं अंतर होतं. प्रवास 3 तासाचा होता. लाडघरला आमची आते बहीण, तिथे आम्ही उतरणार होतो. पहाटेची वेळ असल्याने बैल आनंदाने चालत होती. गाडीमध्ये मी व आई असे दोघंच होतो. आमचं एकमेकांवर खूप प्रेम. मी 14-15 वर्षाचा असलो तरी आईला लहानच होतो. मी आईच्या मांडीवर डोकं ठेवून पडलो. आई माझ्या डोक्यावरून केसातून हात फिरवत होती. मी व आईनं यापूर्वी कधीही एकत्र प्रवास केलेला नव्हता, त्यामुळे मी सुखावलो होतो. जंगल संपताच समुद्र दिसू लागला. थोड्याच वेळात लाडघर आलं. बहिणीच्या घरी पोहोचलो. तिनं आमचं स्वागत केलं. तिच्या नवऱ्यानं आम्हाला तीर्थावर नेऊन आणलं. मी व आईनं समुद्रात अंघोळ केली, समुद्राची पूजा केली व घरी परतलो. बहिणीनं जेवायला खांडवी केली होती. मी श्लोक म्हटला. दुपारी सुमाताईची बाग पाहिली, अनेक फळांनी फुललेली. पपनस तोडली, खाल्ली व घरी परतलो. पपनस तोडली, खाल्ली व घरी परतलो. दुपारी सुमाताईची बाग पाहिली, अनेक फळांनी फुललेली. पपनस तोडली, खाल्ली व घरी परतलो. संध्याकाळी देवीला गेलो. आईनं पूजा केली. तिला करंडा बांगड्या वाहिल्या. तिथं वनभोजन केलं व घरी परतलो व बहिणीचा निरोप घेऊन लगेच दापोलीला निघालो. जंगल संपता समुद्र दिसू लागला. थोड्याच वेळात लाडघर आलं. बहिणीच्या घरी पोहोचलो. धन्यवाद.